मित्रांनो, मी आज गुरांना वैरण टाकायला निघालो. लय जोरात ऊन होतं. म्हणलं आज घरी गेल्यावर लिंबू सरबत बनवायचं. मग काय मित्रांनो, मी पहिल्यांदा गुरासनी आमच्या वैरण टाकून घेतली. वैरण टाकून झाले की मी कसं तरी आपल्या घरी गेलो. घरी गेल्यानं मग काय मित्रांनो, लगेच वय आपण लिंबू सरबतच करायला घेतला. घरी गेल्यावर एक भगोलं घेतलं, जे एक तांब्यावर पाणी ओतलं. तांब्यावर पाणी ओतलं गचमध्ये. परत काय मित्रांनो, लिंबू बिंबू चिरलं, लिंबाच्या दोन फोडी करून ठेवल्या. ओमला म्हटलं तू वरनं व्हिडिओ काढ, तर मी लिंबाच्या फोडी करून ठेवतो. लिंबाच्या फोडी कशा तरी पिळल्या, दोन दोन फोडी घेतल्या, दोन्हीच्या दोन्ही पिळल्या. एक फोड नीट फोडायला मग दोन्ही हातानं पिळली. मग काय मित्रांनो, दुसरी फोड पिळायला घेतली. दुसरी फोड पिळून झाली की ओमला म्हटलं थांब आता मी साखर ओततो. मग आपल्याला चवीनुसार मग मी साखर ओतायला सुरुवात केली. आपल्याला बाबा लय गोड लागायचं, त्यामुळे मग मी गच साखर ओतली. साखर ओतल्यानंतर मित्रांनो मी काय मग चमचा घेतला आणि ढवळायला सुरुवात केली. ढवळून झाल्यानंतर मित्रांनो बघा मी आता मीठ टाकलं, असं ग्लास बीस घेतलं, ग्लासमध्ये लगेच लिंबू सरबत ओतायला सुरुवात केली. ग्लास बीस भरून झाल्यानं पहिला घोट दिला मी ओमला प्यायला. ओम आमचा म्हणला एकदम मस्त.